जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या अतिशय महत्त्वाची आणि गुड न्यूज म्हणजे आदिवासी विकास विभाग पदभरती 2024 संदर्भात या ठिकाणी जो काही टाइम टेबल सध्या बघा आलेला आहे परीक्षेसंदर्भात. तर हे जे पत्र आहे तर हे बघा लेटेस्ट पत्र आहे 2/1/2025चं आदिवासी विकास विभाग भरती 2024 जाहीर सूचना प्रसिद्ध झालेली आहे आदिवासी विकास आयुक्त कार्यालयाच्या वतीने. तर ह्याच्यामध्ये बघा जे काही शेड्यूल देण्यात आलं आहे, आदिवासी विकास विभागाअंतर्गत दिनांक 5/10/2024 रोजी एकूण 17 पदनामे व 611 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यापैकी खालील 3 पदाची लेखी परीक्षा वार गुरुवार दिनांक 16/1/2025 रोजी घेण्यात येणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये एकूण 17 जी काही सध्या बघा पदं होती, तर त्या 17 पदांमधून सध्या बघा 16 तारखेपासून एकूण 3 पदाची लेखी परीक्षेचं आयोजन करण्यात आलं आहे. तर हळूहळू सध्या बघा जे काही लेखी परीक्षा असेल तर प्रत्येक पदाच्या इथं आयोजित होणार आहे. तर आता सध्या 3 पदाची जी काही इथं बघा जाहीर करण्यात आले. पहिलं पद आहे लघुटंक लेखक, एकूण संख्या होती 10. त्यानंतर निम्नलेखी लघु लेखक होतं 14 पदं होती. उच्च श्रेणी लघु लेखक 3 पदं, एकूण बघा 27 पदं होती. तर ह्यांची परीक्षा सध्या बघा 16/1/2025 रोजी घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने उमेदवारांनी त्यांची जी काही प्रवेशपत्र असेल, परीक्षा ठिकाण असेल, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबत सर्व माहिती विभागाचे संकेतस्थळ इथं देण्यात आले. tribal.maharashtra.gov.in या वर सध्या बघा जे काही लिंक आहे तर ती लिंक उपलब्ध करून दिली जाणार आहे आणि सदर लिंकवर उमेदवारांनी त्याचे प्रवेशपत्र व परीक्षेच्या मार्गदर्शक सूचना डाउनलोड कराव्या. ज्या उमेदवारांच्या वरील पदांपैकी अनेक पदांचे अर्ज केले असतील त्यांची परीक्षा एकदाच होईल आणि त्यांना अर्ज केलेल्या सर्व पदांसाठी विचार घेतले जाईल, अशा पद्धतीने इथे सूचना देण्यात आली. तर हे बघा आदिवासी विकास आयुक्तांच्या सिग्नेचरने सध्या बघा हे पत्र इथं इश्यू करण्यात आलेलं आहे. तर सध्या 3 जे काही संवर्ग आहे, लघुटंक लेखक, निम्न श्रेणी संदर्भात आणि उच्च श्रेणी लघुलेखक, तर ह्यांची परीक्षा 16/1/2025ला सध्या बघा इथं होणार आहे. तर आता सध्या आदिवासी विकास विभागाची परीक्षेचं सध्या आयोजन ह्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर इतर पदांची देखील सध्या बघा लवकरात लवकर चालू महिन्यामध्ये परीक्षा सध्या होणार आहे. त्या अनुषंगाने जो काही अभ्यास असेल तर तो अभ्यास वाढवा, जेणेकरून एकूण 17 जी काही पदं आहे तर त्या 17 पदामध्ये ज्या ज्या उमेदवारांनी जशा पद्धतीने अर्ज केला असेल तर ती पदांसंदर्भात बघा आता लवकरात लवकर इथं परीक्षा होईल. तर ही सध्या महत्त्वाची अपडेट सध्या आदिवासी विकास आयुक्त कार्यालयाच्या वतीने हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर हे पत्र सध्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे. तसंच इतर माहिती देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला लेटेस्ट जी माहिती असेल तर ती अवेलेबल केली जाते. तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.